किंवा असं नाही की जनरली की वाईफसोबतच केलं पाहिजे आपण.
अरे म्हणजे काय, वाईफ असेल तर वाईफ सोबतच करायला पाहिजे.
केलं पाहिजे ना. ॲक्च्युली हा पण करतो, माझा फ्रेंड हा सार्थक, हा पण करतो.
सो तुम्ही करता का Valentine's Day सेलिब्रेट?
नाही ना, सिंगल बसलोय. माझा बॉयफ्रेंड परीक्षेला गेलाय.
आता जनरल तुला काय वाटतं की असं प्रेम बीम असं काय असतं काय, सगळं खोटं आहे?
सगळं खोटं आहे.
का रे, सब मोहमाया आहे.
सगळी मोहमाया आहे, कारण का 20 वर्षात काही नाही झालं.
सेफ असं फील होतं, असं कम्फर्टेबल असते मी खूप आणि असं लवी डवी असते खूप. <laughs>
सो लवी डवी असते. सांग की पण काय म्हणजे Valentine's Day करावा का तरुणांनी सेलिब्रेट, काय म्हणणं काय?
नाही, मला तर नाही वाटत तरुणांनी करावा.
का रे असं?
पण Valentine's Day नाही हा, पुलवामा अटॅक झालेला म्हणून black day.
Valentine's day celebrate करता का तुम्ही?
नाही, BFच नाही, कुठून करू? BFच नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. Mumbai तकमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज इकडनं ओपनिंग करायचं किंवा इकडनं या व्हिडिओची सुरुवात करायचं एक खास कारण आहे आणि ते असं की आज Valentine's Day आहे आणि हा समुद्र मला वाटतं की अनेक लव्ह स्टोरीजचा साक्षीदार असेल आत्तापर्यंत. अनेक कपल्स आपल्याला इथे बघायला मिळतात, अनेक लोक इथे येऊन त्यांचं प्रेम एकमेकांसाठी व्यक्त करत असतात आणि अर्थातच आणखी वर्षानुवर्ष या भागात राहणारे जे लोक आहेत ते सुद्धा इथं येतात अगदी शांततेचे काही क्षण मिळवण्यासाठी. आणि असाच आजचा दिवस आहे Valentine's Day, जो दिवस आपण आपल्या प्रेमाच्या व्यक्तींबरोबर घालवावा म्हणून खरं तर सेलिब्रेट केला जातो किंवा आपलं प्रेम सेलिब्रेट करण्यासाठीचा हा दिवस असतो. सो आपण वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांकडनं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की त्यांची व्हॅलेंटाईन्स डेची व्याख्या काय आहे, ते हा दिवस सेलिब्रेट करतात का आणि मुळातच त्यांना व्हॅलेंटाईन्स डेबद्दल काय वाटतं. चला तर मग बघूयात की या सगळ्यांचं व्हॅलेंटाईन्स डेबद्दलचं म्हणणं काय आहे. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांचं काय म्हणणं आहे Valentine's Day बद्दल. Valentine's Day सेलिब्रेट करता का तुम्ही?
ॲक्च्युली केलं पाहिजे Valentine Day.
मग पण काय म्हणजे कसं सेलिब्रेट करणार मग? आता आज आहे Valentine's Day, मग आज काही प्लॅन आहे का तुमचा?
हां, प्लॅन तर नाही आहे, माझं लग्न ठरलं आहे, त्याच्यामुळे मी माझ्या बायकोसोबतच व्हॅलेंटाईन डे साजरा करणार आहे.
पण काय मग कुठे घेऊन जाणार तिला फिरायला वगैरे का काय असं काही ठरवलं नाही अजून?
नॉर्मली आपण हॉटेल्स वगैरे जातो किंवा असं नाही की जनरली की वाईफसोबतच केलं पाहिजे आपण.
अरे म्हणजे काय, वाईफ असेल तर वाईफ सोबतच करायला पाहिजे.
केलं पाहिजे ना. ॲक्च्युली हा पण करतो, माझा फ्रेंड हा सार्थक, हा पण करतो ॲक्च्युली.
तुम्ही कसं सेलिब्रेट करता व्हॅलेंटाईन?
मी नाही करत.
नाही करत का रे?
नाही नाही नाही.
का रे पण का नाही करत सेलिब्रेट?
सिंगल आहे सध्या.
अच्छा बरं, मग आपण अपील करायची का त्यांना कोणीतरी मिळू दे तुला या वर्षभरात वगैरे असं, म्हणजे पुढचा व्हॅलेंटाईन?
नको नको, आता लग्न पुढच्या वर्षी.
अच्छा बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, माझं मत असं आहे की व्हॅलेंटाईन डे करायला पाहिजे. यामुळे काय होतात की आपलं जे काही चुका झालेल्या असतील तर म्हणजे गर्लफ्रेंडसोबत किंवा वाईफसोबत, तर त्याला आपण एकत्र करण्याचा हा एक चांगला दिवस आहे, मग असं मला असं वाटतं. आणि
पण म्हणजे काय फक्त चुका सुधारण्यासाठी व्हॅलेंटाईन?
हां, कारण की बघा मुलींचं कसं असतं की चुका झाल्या तर त्याला कुठेतरी आपल्याला मनवायला लागतं आणि हा दिवस कसा एक स्पेशल डे आहे, तर मला वाटतं की ह्याच दिवशी आपण त्याला पटवलं पाहिजे, म्हणजे थोडंसं समजूत घातली पाहिजे आणि त्यांना कुठेतरी स्पेशल ठिकाणी नेऊन स्पेशल गिफ्ट्स वगैरे देऊन त्यांचं हे केलं पाहिजे, मन ओळखून त्यांना काहीतरी गिफ्ट द्यायचं. माझ्यामते गिफ्ट दिले पाहिजे, गिफ्ट जास्त आवडतात मुलींना. मग ते एक साधं सोपं आहे, कारण की अशाने जवळ येऊ शकतो आपण.
सो तुम्ही करता का Valentine's Day सेलिब्रेट?
नाही ना, सिंगल बसलोय. माझा बॉयफ्रेंड परीक्षेला गेलाय.
नाही, पण तुला काय वाटतं की प्रेम हे आपण सेलिब्रेट करायला पाहिजे का?
प्रेम एकावरच म्हणजे सेलिब्रेट करायला पाहिजे, पण तो आपलं जे खरं प्रेम असतं ना, त्याच्यासोबत सेलिब्रेट झालं पाहिजे.
अच्छा, पण खरं प्रेम म्हणजे काय? पण मग आता खऱ्या प्रेमाची व्याख्या, डेफिनेशन काय आहे तुझ्यासाठी?
तू सांग ना.
तुझ्याकडेच आहे ते उत्तर, माझ्याकडे थोडी आहे.
तुझं काय म्हणणं आहे प्रेमाबद्दल? प्रेम काय असतं? प्रेमाचा अर्थ काय आहे?
प्रेमाचा अर्थ म्हणजे.
आई बाबांवर असतं ते पण प्रेमच आहे ना, मग त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
मला तरी असं वाटतं हा दिवस मम्मी पप्पांबद्दल बरोबर पण सेलिब्रेट झाला पाहिजे.
त्यांचं म्हणणं आहे की आई बाबांबरोबर हा दिवस सेलिब्रेट करायला पाहिजे. यांना पण विचारूयात, Valentine's Day सेलिब्रेट करता का तुम्ही?
नाही, बीएफच नाही आहे, कुठून करू? बीएफच नाही.
कुठे आहेस?
बीएफच नाही आहे माझा.
अच्छा, बीएफच नाहीये तिचा असं म्हणते ती. अच्छा, पण असता तर मग तुला असं काय आवडलं, काय करायला आवडलं असतं आज?
टाइम स्पेंड करायला आवडला असता.
अच्छा, पण मला सांग तुझी आयडियल डेट आयडिया काय आहे? डेट म्हणजे काय किंवा तुला काय करायला आवडेल डेट म्हणून?
14 एप्रिल.
नाही, पण कशी सेलिब्रेट करायला आवडेल तुला डेट असं म्हणतेय मी.
ही व्हॅलेंटाईन डे.
हा, जर व्हॅलेंटाईन, तर आपण असं अज्युम करू की तुला बॉयफ्रेंड आहे, तर मग त्यांनी कशी डेट प्लॅन करावी तुझ्यासाठी असं तुला वाटतं?
<laughs> आता आहेच नाही तर कसं इमॅजिन करणार? असतं तर एक वेळेस केलं असतं.
अगं बाई, आता हिला इमॅजिन पण करता येत नाही हिला की बॉयफ्रेंड असता हिने काय केलं असतं. बरं तू सांग, तुला काय वाटतं?
माझं बॉयफ्रेंड तिथेच आहे.
अच्छा, आता ती लकी आहे की तुला बॉय. बरं तुमचे काय प्लॅन्स आहेत मग आजचे?
काहीच नाही, नथिंग स्पेशल.
स्पेंड करावा, आम्हाला थोडं समजून घ्यावं, थोडं आमच्यासोबत टाईम घालावा, थोडं इफोर्ट्स, थोडं अटेन्शन, थोडी लॉयलिटी, केअर वगैरे द्यावं.
आणि गिफ्ट्स वगैरे काही तुला अपेक्षित का असं काही नाही?
नाही, असं काय नाही. हे सगळं भेटलं तर दुसऱ्या गोष्टींची कशाला अपेक्षा असेल?
एकदम मच्युअर झालेला आहे GenZ. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त टाइम हवा आहे.
बस टाईम हवाय.
तुझं काय, तुम्ही काय केलं मग आज, सेलिब्रेट कसं केलं?
काहीच नाही अजून. <laughs>
Hi, how are you liking your street food?
It's really, really nice. Absolutely lovely.
Okay. What do you think of Valentine's Day? Do you think it's a day that we should all celebrate?
I think so. It's one day a year, isn't it? And we can show love for each other. So I think, yes, it's a good idea.
What do you think? What is your take on Valentine's Day?
Yeah, exactly the same. It's just nice to enjoy being together.
So how do you plan to celebrate your Valentine's Day here in India this year?
We're actually not celebrating Valentine's Day because we have a birthday party instead tonight.
So कॉलेजच्या तरुणांकडनं जाणून घेऊयात की त्यांचं Valentine's Day बद्दलचं मत काय आहे. तुझं, तू इकडे आधी तू सांग, तू पळतोयस मगासपासून. ये ये, सांग सांग, काय Valentine's Day सेलिब्रेट वगैरे करताय का तुम्ही? म्हणजे हे व्हॅलेंटाईन्स डेचं केक सेलिब्रेशन होतं का तुमचं?
नाही नाही, त्याचा बड्डे होता, त्याचं सेलिब्रेशन होतं.
अच्छा, पण मग Valentine's Day करायला पाहिजे का सेलिब्रेट?
आता सध्या तरी सिच्युएशन बघून आमची तर नाही, कारण का सगळे असाइनमेंट्स वगैरे सगळे बाकी आहे म्हणून.
अच्छा, बरं, पण आता परीक्षा नसती, असाइनमेंट नसत्या, तर मग करायला पाहिजे का Valentine's Day?
हा, जर गर्लफ्रेंड असेल तर.
<laughs> आणि मग आई बाबांबरोबर, घरच्यांबरोबर?
ते तर तसं पण जाणारच आहे.
हां, बरं. काय वाटतं पण तुला, म्हणजे आता तू GenZच असशील ना मला वाटतं, हो ना? मग काय असं जनरल तुला काय वाटतं की असं प्रेम बीम असं काय असतं काय सगळं खोटं आहे का रे?
सगळं खोटं आहे.
सब मोहमाया आहे.
सगळी मोहमाया आहे, कारण का 20 वर्षात काही नाही झालं.
अरे पण 20च वर्षाचा आहेस तू, अजून आयुष्य आहे.
तरी पण जेव्हा मिळेल तेव्हा बघू.
बरं, असं एखादी क्रश वगैरे असेलच ना?
अजून सध्या तरी नाही आहे म्हणजे असं.
बरं, आणखीन त्याच्या मित्रांना विचारून बघूयात, मैत्रिणींना, मित्रांना, की त्यांचं काय म्हणणं आहे Valentine's Day बद्दलचं, आणि त्या सगळ्यांचं ओपिनियन जाणून घेऊयात. काय ग, Valentine's Day करायला पाहिजे का सेलिब्रेट?
नाही.
का ग?
मी बिलीव्ह नाही करत यात.
मग तुझा प्रेमावर विश्वास नाहीये का ग?
नाही.
असं का, एवढं काय झालंय की तुला असं वाटतं की प्रेम वगैरे सगळं काही नसतं?
आधीपासूनच नव्हतं.
अच्छा, पण मग मला सांग, प्रेम म्हणजे काय असं जर मी तुला विचारलं, तू काय डिफाईन कसं करशील प्रेमाला?
I think ते डिफाईन नाही करू शकत आपण कधी.
पण प्रेम तर खूप प्रकारचं असतं ना, आपण अनेक लोकांवरती आपलं प्रेम असू शकतं, म्हणजे घरच्यांवर पण असतं. सो त्याच्याबद्दल तुझं काय?
जेवढंच असतं तेच खरं असतं.
अरे, so बाकी सगळं सब झूठ आहे.
<laughs> हां, सब झूठ है.
हे सगळे तरुण मंडळींचं असं म्हणणं आहे की प्रेम वगैरे हे सब झूट असतं, जसं प्रेम वगैरे काही नसतं असं त्यांचं म्हणणं आहे. फार इंटरेस्टिंग अप्रोच आहे GenZचा. त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय रे, Valentine's Day सेलिब्रेशन वगैरे करता का तुम्ही काही?
नाही नाही, बघ आमच्याकडे
सिंगल.
काय हे, आई शपथ, काय पण म्हणजे Valentine's Day वर विश्वास नाही तुमचा?
बघूया नाही.
मेरे को मत पूछ, से बात करो.
सांग की पण काय म्हणजे Valentine's Day करावा का तरुणांनी सेलिब्रेट, काय म्हणणं काय तुझं?
नाही नाही, मला तर नाही वाटत तरुणांनी करावा.
का रे असं?
तसं पण Valentine's Day नाही हा, पुलवामा अटॅक झालेला म्हणून ब्लॅक डे.
Black day.
Bye, तुझं काय म्हणणं?
नाही करायचं. कशाला कशाला पाहिजे Valentine's Day आपल्याला आज का? कारण ब्लॅक डे पण आहे, तर आपण आता ते पण पाहिजे. उसको भी देखना पड़ेगा हम लोगों को, क्योंकि जो हमारे 44 जो लोग सोल्जर्स शहीद हुए थे, तो उनके रिस्पेक्ट के लिए भी नहीं करना चाहिए एक्चुअली, देखते हैं तो ये चीज़.
सरप्राइजिंग है यार, GenZ के होके भी आप लोगों का कहना है कि नहीं करना चाहिए सेलिब्रेट.
यस, वो तो है, क्योंकि कल्चर
जेनझी मध्ये आहे पण कल्चरल आहे आम्ही.
काय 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 काय?
GenZ मध्ये आहोत पण आम्ही कल्चरल आहे.
पर कल्चर भी है थोड़े बहुत.
अच्छा, तुझं काय म्हणणं आहे?
नाही, माझं काय.
नाही नाही नाही, लाजू नको रे, सांगू शकतोस तू.
नाही नाही, खरंच खरंच, काय नाही काय नाही.
काय नाही, त्याला आताच सोडून गेली
काही नाही म्हणजे?
ए चुप रे.
ना ती. त्याला आताच ती सोडून गेली म्हणून असं झालंय.
अच्छा, त्याच्यामुळे त्याचं म्हणणं की आज खरं तर ब्लॅक डे आहे, म्हणजे खूप महत्त्वाचा खरं तर त्यांनी मुद्दा जो आहे तो मांडलेला आहे की आज पुलवामाचे जे अटॅक्स होते ते सुद्धा काही वर्षांपूर्वी झालेले होते. त्याच्यामुळे आज Valentine's Day नाही तर पुलवामासाठी जे शहीद झालेले होते पुलवामामध्ये त्यांना सुद्धा एका अर्थाने आदरांजली देणं वाहणं गरजेचं आहे असं त्यांनी याच्यात सांगितलेलं आहे. आणि आपण आपल्या कल्चरला चिकटून राहायला पाहिजे, आपण आपलं कल्चर जपायला पाहिजे असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणखीन काही लोकांशी बोलून बघायचा प्रयत्न करूयात की ते बोलतायत का, का घाबरतायत बोलायला. काय वाटतं तुला, Valentine's Day सेलिब्रेट करायला पाहिजे का?
हो, I would say हा चांगला असतो डे असं.
अच्छा, तू कसं करशील सेलिब्रेट?
मी माझ्या पार्टनरकडनं एक्सपेक्ट करेन की तो काहीतरी प्लॅन करेल असं माझ्यासाठी.
अच्छा, आणि मग तू काही करशील का प्लॅन त्याच्यासाठी?
I would say no. <chuckles> मी एक्सपेक्ट समोरच्याकडनं करते कारण.
नो का? अच्छा, बरं, मग काय तुझी आयडियल तुझी डेट जर मी तुला विचारलं की आयडियल डेट कशी असेल तुझी स्वप्नातली, तर तू काय सांगशील?
बीच जवळ असेल, एक कॅफेमध्ये असं cold coffee and all. <chuckles>
Nice nice, cute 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 date idea आहे तुझी ही, व्हेरी नाईस. बट तुला जर मी विचारलं की प्रेमाला एका शब्दात डिफाईन कर किंवा प्रेम डिफाईन कर, what is love for you, तर तू काय सांगशील?
Love for me, I have no words.
अच्छा ठीक आहे. तुझं कोणावर, घरच्यांवर प्रेम आहे?
हो.
मग तू कसं डिफाईन करशील, ती फिलिंग कशी असते,
वेगळी असते, चांगली असते I would say.
कसं वाटतं तुला तू जेव्हा तुझ्या लव्ड वन बरोबर असतेस तेव्हा?
सेफ असं फील होतं, असं कम्फर्टेबल असते मी खूप आणि असं लवी-डवी असते खूप. <laughs>
<laughs> सो लवी डवी असते ती. आणि तिच्या पार्टनर जर आता इथे कुठेतरी असेल असं मला वाटतंय, पण तो जर असेल तर त्यांनी काहीतरी तिच्यासाठी प्लॅन करावा आज व्हॅलेंटाईन्स डेला असं तिचं म्हणणं आहे. सो असे अनेक लोक आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की Valentine's Day हा सेलिब्रेट करायला हवा तुमच्या पार्टनरबरोबर, तुमच्या घरच्यांबरोबर, आणि Valentine's Day सेलिब्रेट करण्याच्यात काहीच गैर नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण एका वेमध्ये, एका अर्थी हा आपण आपला प्रेम व्यक्त करण्याची ही एक पद्धत असते. सो असेच आम्ही लोकांची प्रतिक्रिया घेत होतो. तुम्हाला व्हॅलेंटाईन्स डेबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कळवा आणि असे आणखीन व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडणार असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.